माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मी Jalindar Lanke Patil, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. वरील व्हिडिओमध्ये तुम्ही ज्या कांदा चाळी पाहत आहात त्या माझ्या स्वतःच्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने जी काही कांदा उत्पादक विरोधी शेत धोरणं राबवली, त्या धोरणांचा परिणाम म्हणजे ह्या आमच्या सडलेल्या कांदा चाळी आहेत. जे कांदे आम्ही मोठ्या अपेक्षेने चाळीमध्ये साठवले होते त्या कांद्याची ही परिस्थिती झाली आहे. वर्षभर आम्ही कांद्याचे भाव वाढण्याची वाट पाहिली, परंतु कांद्याचे भाव न वाढल्यामुळं आम्हाला कांदा उत्पादकांना प्रचंड नुकसान सहन करावं लागले आहे. आणि तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर असे जाहीर केले होते की जोपर्यंत केंद्रात जिथून पुढच्या काळात मोदी सरकार आहे तोपर्यंत कधीही निर्यातबंदी लादणार नाही. परंतु साहेब, तुम्ही निर्यातबंदी लादून लादून एक वेळ अशी आणली की कोणताही जगातील देश आपला कांदा घेण्यास तयार नाही आणि तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या अर्ध क्षेत्रफळ असलेल्या बांगलादेश या देशावर अवलंबून आहात. तो देशही आपली थट्टामस्करी करत आहे आणि त्यांच्या ध्यानात येईन त्यावेळेस कांद्यावर आयातबंदी लादत आहे. याचे दुष्परिणाम म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची प्रचंड वाताहत हो होत आहे. तुम्ही केंद्राशी बोलून या विषयावर तोडगा काढाल अशी आम्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. वास्तविक साहेब, कांदा उत्पादकांना एकरी एक लाख पन्नास हजार ते दोन लाख इतका कांदा उत्पादनाला खर्च येतो. त्या शेतकऱ्याचे चार ते सहा माणसांचे कुटुंब चार ते सहा महिने शेतात राबराब राबत असते आणि त्याने या कांद्याच्या उत्पादनावर त्याचं वार्षिक उलाढाल ठरवलेले असते. परंतु साहेब, केंद्राच्या चुकीच्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे गेल्या अकरा वर्षात अतोनात नुकसान झालेले आहे आणि तुम्ही केंद्राशी बोलणे करून याविषयी काहीतरी तोडगा काढाल अशी आम आम्हा कांदा उत्पादकांना तुमच्याकडून अपेक्षा आहे. कांदा उत्पादक शेतकरी यांचे अतोनात चाललेले हाल तुम्ही रोखाल अशी अपेक्षा करतो. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा और किसान को नहीं लुटने दूंगा. जय जवान, जय किसान.